Parbhani जिल्ह्यातील जिंतूर तहसील परिसरात आज दिनांक 10 जुलै रोजी जिंतूर तालुका होमोपॅथी डॉक्टर असोसिएशनच्या वतीने नुकतंच या ठिकाणी नायब तहसीलदार सुग्रा मुंडे यांच्याकडे एक विविध मागण्याचे निवेदन सादर करण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, जिंतूर येथील नामवंत डॉक्टर मंडळी उपस्थित आहे. या मंडळीचं काय म्हणणं आहे ते पाहायचं आपल्याला.
मैं डॉक्टर नगमा डांगरा जिंतूर से BHMS KIA है और CCMP course के लिए जो MMC registration सरकार ने अप्रूव किया है और जो IMA इसका अपोज कर रही है, उस बारे में बोलना है कि इससे MBBS वालों का कुछ भी नुकसान होने वाला नहीं है. ये कोर्स को जो अगर MMC में रजिस्ट्रेशन दिलवाया तो इससे BHMS वालों को थोड़ा और रिस्पेक्ट मिलेंगी और उससे हमारा समझो फ़ायदा होगा, हमारा CCMP करने का कुछ फ़ायदा होगा. तो CCMP course को जो सरकार ने मान्यता दी है उसको रद्द ना किया जाए और ये चीज़ को समझ के लिया जाए कि इसी से किसी का कुछ नुकसान होने वाला नहीं है, क्योंकि हमने भी पूरी पढ़ाई की है. 5.5 साल पहले BHMS complete KIA है, उसके बाद में एक साल CCMP KIA है, तो हमें सब चीज़ का सब नॉलेज है और इसी से किसी का कुछ नुकसान होने वाला नहीं है. इस बात को पूरी तरीके से क्लियर कर दिया गया है कि इस CCMP course में किसी का कुछ ये नहीं है और नॉलेज पूरी पूरी जिस तरह MBBS को मिली है उसी तरह से BHMS को भी मिली है. ठीक है.
डॉक्टर संतोष देशपांडे बोरी. BHMS qualification MBBS चा अभ्यासक्रम आहे, त्याप्रमाणेच 5.5 वर्षाचा डिग्री कोर्स आहे. त्याच्यानंतर गव्हर्नमेंटने CCMPचा कोर्स करून आम्हाला लिगली ॲलोपॅथी करण्यासाठी परवानगी दिलेली होती आणि MMC, आता MMC मध्ये रजिस्ट्रेशन करा असा गव्हर्नमेंटने GR काढलेला आहे. पण काही संघटना जसं IMA आम्हाला विरोध करत आहे, तर त्यांचं चुकीचं आहे ते.
त्यांनी आक्षेप घेतला, शासनाने रद्द केला का तो GR?
काय केलं ते?
मग तुम्ही अवधीच मागणी का करता?
जे आहे कंटिन्यू ठेवा आमचं म्हणणं आहे की
शासनानं तो GR रद्द केलेला नाही.
रद्द केलेला नाही, पण ते अपोजिशन त्यांचा जे त्यांना बळी पडू नये गव्हर्नमेंट.
विरोध आहे अच्छा, त्यासाठी.
त्यासाठी आमची मागणी आहे.
या ठिकाणी वैद्यकीय क्षेत्रात महाराष्ट्र शासनाच्या वतीने BHMS पदवीधारक असलेल्या, जे की डॉक्टर म्हणून त्यांची ओळख असते, अशा मंडळींसाठी CCMP हा कोर्स शासनाच्या वतीने लागू करण्यात आला होता. याचा एक वर्षाचा कालावधी होता. प्रत्यक्षरित्या हा कोर्स करून ती परीक्षा त्यांनी उत्तीर्ण झालेली आहे. त्यामुळे प्रशासनाच्या वतीने यांना जे की आता MMC मध्ये रजिस्ट्रेशन करण्यात आलेलं आहे. मात्र हा रजिस्ट्रेशन केल्यामुळे जे की MBBS असेल किंवा MD जे डॉक्टर मंडळी आहे यांचा याला विरोध आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की जर यांना हे अधिकार दिले तर मग BMS असो की BHMS असो किंवा मग MBBS असो, ही क्वालिफिकेशन एक होईल आणि त्यांचा त्यामुळे आक्षेप आहे. आणि शासनाने जो यांना जो अधिकार दिलेला आहे, अधिकार देऊ नये म्हणून त्यांचं असं सध्या घडीला मागणी आहे आणि त्यांची ती मागणी यांनी पूर्ण करू नये सरकारनं, म्हणून यासाठी त्यांनी जिंतूर तहसीलदार मार्फत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री व राज्यपालाकडे एक निवेदन सादर करून जे आपण दिलेली सुविधा ती पुढे देखील ठेवण्यात यावी म्हणून निवेदनामार्फत मागणी केलेली आहे. पुढील भाग हाच आहे, ते शासन प्रशासन यांच्या या मागणीची कितपत दखल घेते हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.
Audio Jungle. Audio Jungle.